आपण आता मोहन बुवांबरोबरच मुख्य मंदिरातील श्रीरामांचे दर्शन करू.
साफल्या निजवल्या कौसल्या माता, भूकन्या अनन्या मुनिमान्य सीता, खेचर वनचर फणिवर भरता निज भ्राता, दशरथ नृपनायक धन्य तो पिता. जय देव जय देव जय रघुकुल टिळका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका. जय देव जय देव. आचार्या गुरुवर्या कार्याचे फळ, रविकुळ मंडन खंडन संसार मूळ, सुरवर मुनिवर किन्नर ध्याती सकळ, धन्य तो निजदास भक्त प्रेमळ. जय देव जय देव जय रघुकुल टिळका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका. जय
श्याम रामलावण्यरूपी महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकाचा कुढावा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा.
आपण हे जे आता मंदिरामध्ये प्रवेश केला आहे ते संभाजी महाराजांनी बांधलेलं मंदिर. सोळाशे शहात्तर ते सोळाशे ब्याऐंशी असं समर्थांचं वास्तव्य या किल्ल्यावरती झालं. सज्जनगड नावानं हा जो किल्ला प्रसिद्ध आहे, या किल्ल्यावरती समर्थ शेवटचे सहा वर्ष राहिले आणि सोळाशे ब्याऐंशी नंतर संभाजी महाराजांनी हे जे दगडी बांधकाम मंदिर जे दिसतंय हे संभाजी महाराजांनी मंदिर बांधलं. या ज्या रामाच्या मूर्ती इथे आपल्याला दिसत आहेत या समर्थांनी आपल्या तपश्चर्याच्या काळानंतर बारा वर्ष तीर्थाटन केलं आणि या भारत भ्रमणाच्या काळामध्ये समर्थांचं तंजावरला काही दिवस वास्तव्य होतं. तंजावरला व्यंकोजीराजे भोसलेंचा मठ आहे. त्या मठामध्ये समर्थांचं वास्तव्य असताना समर्थ व्यंकोजीराजेंना म्हणाले की आम्हाला काय रामाच्या मूर्ती तयार करून पाहिजे. तंजावर हे मूर्तिकलेसाठी प्रसिद्ध आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर व्यंकोजीराजे भोसलेंनी असं सांगितलं की म्हणाले मूर्तिकार आहे पण तो आंधळा आहे. त्या मूर्तिकाराचं नाव आर्णीकर असं होतं. समर्थांनी सांगितलं हरकत नाही, बोलवा म्हणाले त्याला. आणि त्याला बोलवलं आणि अंध कारागिराला समर्थ विचारतायत की मला रामाच्या मूर्ती तयार करून देशील का? की त्यांनी सांगितलं महाराज आपला जर आशीर्वाद असेल माझ्या पाठीशी तर मी या मूर्ती तयार करून देण्याचा प्रयत्न करेन. त्या अंध कारागिराकडून या रामाच्या मूर्ती तयार करून घेतल्या. हे रामराय, लक्ष्मण, सीताबाई आणि मारुतराय या समर्थांच्या काळातल्या तंजावरून आणलेल्या मूर्ती, ज्या एक मण वजनाच्या मूर्ती आहेत, ह्या पंचधातूच्या मूर्ती आहेत.
ही जी मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसतीये इकडची छोटीशी, ती समर्थांची मूर्ती. ही दासनवमी उत्सवामध्ये पालखीमध्ये जी मिरवणूक काढली जाते त्या पालखीमध्ये ही समर्थांची मूर्ती असते. या मूर्ती ज्यावेळी इथे गडावरती आणल्या त्यावेळी माघवद्य पंचमीला या गडावरती मूर्ती आणल्या आणि स्वतः समर्थांनी पाच दिवस या मूर्तींचं पूजन केलं. हे समाधी घेण्यापूर्वी ते आणल्या त्यावेळेला मूर्ती त्या शेजघरामध्ये ठेवल्या होत्या आणि संभाजी महाराजांनी मंदिर बांधल्यानंतर या मूर्ती इथे आणून ठेवल्या गेलेल्या आहेत. या मूर्तींना वर्षातून पाच वेळेला अभिषेक असतो. म्हणजे या प्रतिष्ठापित मूर्ती नसल्यामुळे त्यांना बाहेर मंदिराच्या बाहेर नेऊन त्यांना अभिषेक पूजन करून पाच वेळेला उद्वार्चन नावाचा एक धार्मिक विधी संस्थांतर्फे आयोजित केला जातो.
या मंदिराच्या बरोबर खाली तळघरात समर्थ रामदासांची पुण्यसमाधी आहे.
जय जय रघुवीर समर्थ. Samarth Ramdas स्वामींची ही समाधी. या ज्या पादुका आपल्याला दिसत आहेत या दत्त महाराजांनी Samarth Ramdas स्वामींना कोल्हापूरला दिलेल्या पादुका आहेत. ह्या समाधीचा इतिहास थोडक्यात असा आहे की समर्थ रामदासांनी सोळाशे ब्याऐंशी साली देह ठेवला, तो शेजारी असणाऱ्या शेजघरामध्ये ठेवला आणि तिथून समर्थांचा देह या ठिकाणी आणला गेला आणि इथे रितसर समर्थांच्या वरती अग्निसंस्कार करण्यात आला. अग्निसंस्कार केल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपोआप राखेतून वरती आलेली ही स्वयंभू समाधी आहे. समर्थ रामदासांनी देह ठेवल्यानंतर समर्थांचे बाकीचे सर्व शिष्य या ठिकाणी उपस्थित होते, पण त्यांचे जे पट्ट शिष्य कल्याण स्वामी ते मात्र समर्थांच्या निर्याणाच्या वेळी या ठिकाणी उपस्थित नव्हते. उलट समर्थांनीच त्यांना अशी आज्ञा केली होती, कल्याणा आम्ही आज्ञा दिल्याशिवाय गडावरती यायचं नाही, म्हणून त्यांना बार्शी, डोमगाव, परांडा या विभागामध्ये त्यांना पाठवलं होतं. आणि समर्थांनी देह ठेवल्यानंतर कल्याण स्वामींना अंतर्ज्ञानाने समजलं की अरे आपली गुरुमाऊली निघून गेली आहे आणि समर्थांची तर आज्ञा होती गडावरती यायचं नाही. समर्थांच्या आज्ञेचं एकदाच शेवटच्या क्षणी उल्लंघन झालं आणि कल्याण स्वामींना राहवलं नाही की आपली गुरुमाऊली जिथं निघून गेली आहे तिथे आपण गडावरती गेलं पाहिजे, म्हणून कल्याण स्वामी गडावरती आले. आल्यानंतर सगळीकडे गडावरती बघितलं तर कुठे समर्थ दिसत नाही. शेजघरामध्ये पाहिलं, मठात पाहिलं, आजूबाजूच्या परिसरात पाहिलं, पण समर्थ कुठे दिसत नाहीत म्हटल्यानंतर कल्याण स्वामी इथे या समाधीच्या ठिकाणी आले आणि सैराभैरा पळत असणारे कल्याण स्वामी या समाधीच्या ठिकाणी आल्यानंतर या समाधीला अशी कडकडून मिठी मारली आणि गुरुमाऊली म्हणून मोठ्यांदा हंबरडा फोडला.
कल्याण स्वामींनी गुरुमाऊली म्हणता क्षणी समर्थांना जणू आ त्यांची ती आर्त हाक आतमध्ये ऐकायला आली आणि ही पाषाणाची समाधी अशी दुभंगलेली आहे. ही स्वयंभू समाधी आहे मुळातच. आणि समाधीच्या बाहेर येऊन पुन्हा समर्थ रामदासांनी सजीव होऊन कल्याण स्वामींना दर्शन दिलेलं आहे. तेव्हापासून या समाधीला एक मधोमध चीर पडलेली आहे. ती सकाळी अभिषेक पूजेच्या वेळेला पाहायला मिळते. एक आठ दहा वर्षापूर्वी या ठिकाणी समाधीला वज्रलेप केला आहे. समाधी जतन करणं तितकंच महत्त्वाचं असल्यामुळे हा वज्रलेप समाधीला केलेला आहे, पण चीर दिसेल अशी मात्र व्यवस्था या ठिकाणी ठेवलेली आहे. या समाधीवरती श्रीराम जयराम जय जयराम अशी अक्षरं होती. रोज समाधीला या ठिकाणी ramdas swami संस्थांमार्फत महाभिषेक, पूजा, जो काही विधी धार्मिक केला जातो तो साडेसात ते नऊ या वेळेत समाधीला अभिषेक असतो, पूजा असते आणि त्यानंतर हे वस्त्र घातलं जातं समाधीला. याला मेखला असं म्हणतात. वस्त्रे हुरमुजी भरजरी पटकुळे, माथाची राही वसे, काया सुंदर गौर वर्ण विलसे, भाळी अवाळू असे, स्वामींचा कविता समुद्र अवघा कल्याण लिहित असे, ऐसा सद्गुरु हा अनंत कविचा बद्धास तारीत असे.
सुखसहिता दुःखरहिता निर्मळ एकांता, कलिमल दहना गहना स्वामी समर्था. नकळे ब्रह्मादिका अंत अनंता, तो तू आम्हा सुलभ जय कृपावंता. जय देव जय देव जय करुणाकरा, आरती ओवाळू सद्गुरु माहेरा. जय देव जय देव. माये विण माहेर विश्रांती ठाव, शब्दी अर्थ लाभ बोलणी वाव. सद्गुरु प्रसादे सुलभ उपाव, रामी रामदासा फळला सद्भाव. जय देव जय देव जय करुणाकरा, आरती ओवाळू सद्गुरु माहेरा. जय देव जय देव.
पूजा आणि.